नमस्कार. आज आपण एका वैज्ञानिक गुप्तहेर कथेमध्ये शिरणार आहोत. ही कथा आहे धातूंच्या बंधनांमागील सिद्धांतांची. म्हणजे काही रासायनिक संयुगे इतके वैशिष्ट्यपूर्ण गुणधर्म का आणि कसे दाखवतात? शास्त्रज्ञांनी हे कोडं कसं सोडवलं? चला, याचाच शोध घेऊया. कधी विचार केलाय की माणिक लालच का दिसतो आणि पाचू हिरवा का असतो? म्हणजे या रत्नांना इतके सुंदर चमकदार रंग मिळतात तरी कुठून? याचं उत्तर दडलंय आपल्या आवर्त सारणीच्या म्हणजे पिरियॉडिक टेबलच्या एका खास भागात, संक्रमणी धातूंमध्ये म्हणजेच ट्रान्झिशन मेटल्समध्ये. खरं तर या सगळ्या रंगीबेरंगी रहस्यांच्या मुळाशी हेच धातू आहेत. चला तर मग, शास्त्रज्ञांनी हे कोडं सोडवण्यासाठी जे तीन मोठे सिद्धांत मांडले त्यांचा आपण एक एक करून तपास करूया. हा एक प्रकारचा वैज्ञानिक शोधाचा प्रवासच आहे असं समजा. आपल्या तपासाचा पहिला टप्पा आहे हायब्रिड आकार. यालाच व्हॅलन्स बॉन्ड थिअरी किंवा व्ही बी टी असं म्हणतात. धातूंच्या बंधनांना समजून घेण्याचा हा पहिला मोठा प्रयत्न होता आणि याचं मुख्य लक्ष होतं संयुगांची भूमिती, म्हणजे त्यांची रचना कशी असेल याचा अंदाज बांधणं. बरं, व्हीबीटीची मुख्य कल्पना आहे संकरीकरण किंवा ज्याला आपण हायब्रिडायझेशन म्हणतो. हे अगदी सोपं आहे. जसं आपण दोन वेगळे रंग एकत्र करून एक नवीनच रंग बनवतो, तसंच काहीसं इथे होतं. धातू आपले वेगवेगळे ऑर्बिटल्स एकत्र मिसळतो आणि बंध बनवण्यासाठी एकदम नवीन खास आकाराचे ऑर्बिटल्स तयार करतो. ही प्रक्रिया कशी होते? तर बघा, चार सोपे टप्पे आहेत. सगळ्यात आधी धातुबंध तयार करण्यासाठी काही रिकाम्या जागा म्हणजे ऑर्बिटल्स देतो. मग दुसऱ्या टप्प्यात हे ऑर्बिटल्स एकत्र मिसळून हायब्रिडाईज होऊन नवीन आकार घेतात. तिसरं, लिगंड्स येतात आणि त्यांच्याकडची इलेक्ट्रॉनची जोडी या नवीन तयार झालेल्या ऑर्बिटल्समध्ये दान करतात. आणि झालं. चौथ्या टप्प्यात या देवाणघेवाणीतून एक मजबूत सहसंयुज बंध म्हणजे कोव्हॅलंट बॉन्ड तयार होतो. व्हीबीटीचं एक मोठं यश माहितीये काय होतं? त्याने ऑक्टाहेड्रल कॉम्प्लेक्सेसचं वर्गीकरण केलं. म्हणजे बंध बनवताना आतल्या डी ऑर्बिटल्सचा वापर होतोय की बाहेरच्या, यावरून त्याने इनर आणि आउटर असे दोन प्रकार पाडले. आणि याचमुळे लो स्पिन आणि हाय स्पिन या महत्त्वाच्या संकल्पना पुढे आल्या. यातूनच एखादा संयुग चुंबकाकडे आकर्षित होईल की नाही याचा अंदाज बांधता येऊ लागला. पण या सिद्धांतामध्ये काही मोठ्या उणिवा होत्या. आपल्या गुप्तहेर कथेमधले हे काही न उलगडलेले पुरावे होते. सगळ्यात मोठं म्हणजे कॉम्प्लेक्सेसना रंग का येतात याचं उत्तर व्हीबीटीकडे नव्हतं. शिवाय काही लिगँड्स स्ट्रॉंग आणि काही वीक का असतात हेही तो सांगू शकला नाही. आणि इथेच एका नवीन, अधिक चांगल्या सिद्धांताची गरज निर्माण झाली.
आणि मग आपल्या कथेत एंट्री होते दुसऱ्या सिद्धांताची, इलेक्ट्रोस्टॅटिक स्प्लिट. यालाच आपण क्रिस्टल फील्ड थिअरी किंवा सी एफ टी म्हणतो. हा ना एक पूर्णपणे वेगळा दृष्टिकोन होता. सी एफ टीने हायब्रिडायझेशन वगैरे सगळं बाजूला ठेवलं आणि आपलं पूर्ण लक्ष फक्त आणि फक्त विद्युत शक्तीवर, म्हणजे इलेक्ट्रोस्टॅटिक फोर्सवर केंद्रित केलं. सी एफ टीची मूळ कल्पना तर खूपच सरळ आहे. तो म्हणतो की धातू आणि लिगँडमधला बंध हा शंभर टक्के आयोनिक असतो. म्हणजे असं समजा की लिगँड्स म्हणजे फक्त नेगेटिव्ह चार्जचे छोटे छोटे बिंदू आहेत, जे धातूच्या डी इलेक्ट्रॉन्सना स्वतःपासून दूर ढकलतात, बस. हे समजून घेण्यासाठी आधी हे बघा. जेव्हा एखादा धातूचा आयन एकटा असतो, स्वतंत्र असतो, तेव्हा त्याचे पाचही डी ऑर्बिटल्स एकाच ऊर्जा पातळीवर असतात, त्यांची एनर्जी सेम असते. या स्थितीला डिजनरेट किंवा समशक्ती ऑर्बिटल्स असं म्हणतात. पण खरा खेळ तेव्हा सुरू होतो जेव्हा लिगँड्स जवळ येतात. त्यांच्या नेगेटिव्ह चार्जमुळे तयार झालेलं विद्युत क्षेत्र या डी ऑर्बिटल्सची शांतता भंग करतं. ते या पाच ऑर्बिटल्सना दोन गटांमध्ये तोडतं. एक जास्त ऊर्जेचा गट, ज्याला ई जी म्हणतात, आणि दुसरा कमी ऊर्जेचा गट, ज्याला टी टू जी म्हणतात. याच ऊर्जा विभागणीला स्प्लिटिंग असं म्हणतात. आणि खरं सांगायचं तर हेच सी एफ टीचं सगळ्यात मोठं रहस्य आहे. तर मग महत्वाचा मुद्दा काय आहे? तर या दोन ऊर्जा गटांमधलं जे अंतर आहे, ज्याला आपण डेल्टा ओ म्हणतो, तेच सगळं ठरवतं. ते ठरवतं की कॉम्प्लेक्स हाय स्पिन होणार की लो स्पिन. जर हे ऊर्जा अंतर कमी असेल तर इलेक्ट्रॉन आरामात पसरतात, पण जर हे अंतर खूप जास्त असेल तर इलेक्ट्रॉन वर जाण्याऐवजी खालच्या ऊर्जा गटातच आपली जोडी बनवतात. आणि हेच स्प्लिटिंग सी एफ टीचं सर्वात मोठं यश ठरलं. आठवतंय, व्ही बी टी रंगांचं रहस्य उलगडू शकला नव्हता? सी एफ टीने ते करून दाखवलं. कसं? तर इलेक्ट्रॉन जेव्हा कमी ऊर्जेच्या गटातून जास्त ऊर्जेच्या गटात उडी मारतो, तेव्हा तो प्रकाशाचा काही भाग शोषून घेतो आणि आपल्याला दिसतो तो उरलेला रंग. अखेर रंगांचं कोडं सुटलं होतं. पण थांबा, कहाणीत अजून एक ट्विस्ट होता. इथेही एक मोठी अडचण होती. जर बंध खरंच शंभर टक्के आयोनिक असेल, तर ज्याच्यावर नेगेटिव्ह चार्ज आहे तो फ्लोराईड आयॉन हा जास्त स्ट्रॉंग लिगँड असायला हवा, बरोबर? मग ज्याच्यावर काहीच चार्ज नाही ते न्यूट्रल पाणी फ्लोराईडपेक्षा जास्त स्ट्रॉंग लिगँड कसा काय असू शकतं? या एका प्रश्नाने सी एफ टीच्या मूळ पायावरच घाला घातला. आणि म्हणूनच आपण आपल्या कथेच्या अंतिम आणि सर्वात परिपूर्ण सिद्धांताकडे येतो, the full picture, म्हणजेच ligand field theory, L F T. हा सिद्धांत म्हणजे आधीच्या दोन्ही सिद्धांतांमधले जे चांगले गुण होते त्यांचं एकत्रीकरण आहे, एक परफेक्ट मिश्रण. एल एफ टी हा जास्त प्रॅक्टिकल, जास्त वास्तववादी मॉडेल आहे. तो काय करतो? तो सी एफ टीमधून डी ऑर्बिटल स्प्लिटिंगची कल्पना घेतो आणि व्ही बी टीमधून ऑर्बिटल्सचे एकमेकांमध्ये मिसळणं म्हणजे कोव्हॅलेंट बॉन्डिंगची कल्पना घेतो.
सोप्या भाषेत सांगायचं तर एल एफ टी म्हणतो की बंध हा ना पूर्ण आयोनिक असतो ना पूर्ण कोव्हॅलेंट, त्यात दोन्हीचे गुणधर्म असतात. एल एफ टीचा खरा मास्टरस्ट्रोक आहे पाय बॉन्डिंग ही संकल्पना. ह्यानेच तर सगळा खेळ बदलला. यानुसार लिगँड्स दोन प्रकारे वागतात. काही असतात पाय डोनर, जसं की आयोडाईड. हे काय करतात? ते धातूला इलेक्ट्रॉन देतात, ज्यामुळे ऊर्जा अंतर डेल्टा ओ कमी होतं आणि ते वीक लिगँड ठरतात. आणि याच्या अगदी उलट काही असतात पाय ॲक्सेप्टर, जसं की कार्बन मोनॉक्साईड. हे धातूकडून इलेक्ट्रॉन खिचून घेतात, ऊर्जा अंतर खूप जास्त वाढवतात आणि त्यामुळे ते बनतात स्ट्रॉंग लिगँड. अखेर लिगँड्सच्या ताकदीचं खरं कारण सापडलं होतं. आणि हेच हेच आहे स्पेक्ट्रोकेमिकल सिरीज मागचं स्पष्टीकरण. ही सिरीज शास्त्रज्ञांना प्रयोगांमधून माहीत होती, पण असं का होतं याचं कारण कुणालाच सांगता येत नव्हतं. एल एफ टीच्या पाय बॉन्डिंग मॉडेलने हे कोडं एकदम अचूकपणे सोडवलं. त्यानेच दाखवून दिलं की का पाय डोनर्स हे वीक फील्ड लिगँड्स असतात आणि का पाय ॲक्सेप्टर्स हे स्ट्रॉंग फील्ड लिगँड्स असतात. तर ही होती विज्ञानाची एक अप्रतिम कथा. एक अशी कथा जिथे प्रत्येक नवीन सिद्धांत हा आधीच्या सिद्धांताच्या चुकांमधनं शिकत स्वतःला अधिक चांगलं बनवत पुढे गेला. चला, आता या सगळ्याला एकत्र जोडून पाहूया.
यासाठी एक खूप सुंदर उपमा दिली जाते. असं समजा की व्ही एफ टी म्हणजे एखाद्या कारच्या इंजिनची फक्त भूमिती, म्हणजे त्याचा आकार. सी एफ टी म्हणजे त्या इंजिनमधलं फक्त इलेक्ट्रोस्टॅटिक्स, म्हणजे विद्युतशास्त्र. पण L F T L F T म्हणजे त्या इंजिनचं पूर्ण मेकॅनिक मॅन्युअल आहे, जे आपल्याला सांगतं की हे सगळे भाग मिळून एकत्र कसे काम करतात.
आणि जाता जाता एक विचार करायला लावणारा प्रश्न. आज आपण विज्ञानात असे कितीतरी मॉडेल्स वापरतो, पण त्यातलं असं कोणतं मॉडेल असेल जे आपल्याकडे असलेलं फक्त आत्तापुरतं सर्वोत्तम स्पष्टीकरण आहे? कारण विज्ञान कधीच थांबत नाही, ते सतत प्रगती करतच राहतं.